नमस्कार. घर कौलारू ललित साहित्याचा उत्कृष्ट नमुना. कोकणातल्या साध्या सोप्या निरामय जीवनशैलीवर लिहिलेलं हे पुस्तक. याच्या लेखिका आहेत निर्मला मोने. त्याच्यातला एक परिच्छेद मी आपल्यापुढे सादर करते. मी सौ अंजली राजाध्यक्ष, प्रतिभा आणि प्रतिमा या साहित्य समूहाच्या व्हिडिओ उपक्रमासाठी माझं हे सादरीकरण आहे. जरूर ऐकावं. पाण्याचा पाट यावर लेखिका काय सांगतात जरा ऐकूया. तसं नदी आणि पाट यातही फारसा फरक नाही. बारीक मोठ्या ओहळांना सामावून घेत वाढत जाणारा मोठा प्रवाह म्हणजे नदी. तर तसाच पण एकांडा दुसऱ्या बाजूने वाट काढून खाली येणारा, गावकऱ्यांच्या दैनंदिन गरजा पुरवण्यासाठी घराच्या आगेमागे मुद्दाम रस्ता देऊन प्रसंगी खोदून खेळवलेला पाण्याचा तसा घरापुरेसा छोटा लोट म्हणजे पाट. पण हे साम्य संपलं की पाटाचं म्हणून वेगळेपण आहेच. कोणतं ब? पाट खळाळत नाही, झुळझुळतो. त्याची रुंदी फार तर दोन फुटांची, घरांच्या बहुधा मागील दाराने वळवून घेतलेली. त्यामुळे स्वयंपाकघराच्या तो मागेच असतो आणि धुणी भांडी, न्हाणी, अंगधुणी, पूजापाठ यांच्यासाठी पाणी भरणं अगर पाटावर जाणं फार सोपं पडतं. घरामागल्या आगारात जायची वाट तीच. स्वयंपाकघरातून आलेला सांडपाण्याचा ओहोळ पुढे न्हाणी घराच्या पाण्याला सामावून घेत एका चरातून झाडामाडापर्यंत जातो. तिथंच पुढे धुण्याचा <clears throat> आंघोळीचा मोठा दगड, दगडी दोण आणि अळवाची खाच. आता नाव अळवाचं असलं तरी त्याच्याबरोबर वेखंड, आलं, वेलदोडे, हळद, गुलबक्षी, सोनटक्का असं काय आणि किती कितीतरी रुजतं, वाढतं आणि माजतंही. शिवाय साऱ्या पाटाच्या कडेला घरांच्या शेजाराने ओकबोकी, कण्हेर, जास्वंद, बिट्टी, गुलबक्षी, कोरांटी, ब्राह्मी, सदाफुली, अबोली, तुळस अशी रोजच्या उपयोगाची फुलझाडं असतातच. एका घरापासून दुसऱ्या घरापर्यंतच्या मधल्या प्रदेशात शेर, अडुळसा, कोरफड, शेवगा, हादगा, कडुलिंब, सुरमाड फोफावलेला दिसतो. नित्य नसली तरी नैमित्तिक खूपच उपयोगाची ही झाडं सर्वांच्याच माहितीची. पाट आगराच्या शिंपणासाठी विलक्षण महत्त्वाचा. तेव्हा त्याला फाटे फोडून अननस, नारळ, सुपारीला, वांग्या मिरचीला, भाजीपाल्याला पोहोचवणं हे प्रत्येकाचं काम. दिवसातून केव्हा तरी पाट मोडून इथला प्रवाह तिथे वाहता करायचं काम घरोघरी करावंच लागतं. धन्यवाद.